मृदगंध नवोन्मेष प्रतिभा पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करत आहोत. आणि शेवटी आपल्या स्टाईलमध्ये विचारावं असं वाटतं, मराठीत सांगितलेलं कळतंय का?
माझी मैना हो, माझी मैना हो.
हजार वादे अन पक्षपात केला, माझ्याच माणसानी माझाच घात केला.
देशी महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आदरणीय ॲडव्होकेट आशिष शेलार साहेब यांना सन्मानित करत आहेत.
ऑफिसची मॉर्निंग शिफ्ट संपवून मी निघाले कार्यक्रमाला. आता हो नाही असं होत होतं, मग ठरवलंच घोडबंदर रोड ते प्रभादेवी हा प्रवास करायचा. एक नंबरला लागलेली सुटत असलेली ट्रेनचा मी जेंट्स डबा पकडला आणि खूप टाइमपास करून सुद्धा माझा डोळा लागलाच आणि मी करी रोडला उतरली आणि गर्दीतून पुन्हा परळला पोचली. तर एवढा अट्टाहास कशाला हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. ॲक्च्युली ना हे नाटकगृह अगदी सुंदर बनलं होतं. आता नाटकप्रेमी आम्ही कुठेही बसून नाटक पाहू शकतो, पण ठीक आहे, आता नाटकगृहांचे सुद्धा चांगले दिवस आलेत. आता ही एक फ्रेम मला फार प्रचंड आवडली, दोन्हीही माझे फेवरेट आणि ती एका फ्रेममध्ये, हे फक्त कलाकारच करू शकतो. तर अशा प्रकारे मी कार्यक्रमाला पोहोचली आणि हे जे सितारवादन चालू होतं ना, त्याने पूर्ण थकवा दूर झाला.
देशी महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आदरणीय ॲडव्होकेट आशिष शेलार साहेब यांना सन्मानित करत आहेत.
आता हा कार्यक्रम होता ना पंधरावा लोकशाहीर vitthal uamap स्मृती संगीत समारोह आणि मृदगंध पुरस्कार सोहळा.
तर काही वावगं होणार नाही.
ॲक्च्युली मी मोबाईलमध्ये टिपले काही क्षण, मग ठरवलं होते की मिनी ब्लॉग टाकेल फिफ्टी नाईन सेकंदापर्यंत, पण हे फिफ्टी नाईन सेकंदाचे वीस मिनिटाचं कधी शूट झालं हे कळलंच नाही. मग म्हटलं ठीक आहे, आता आपल्या फॅमिलीला म्हणजेच यूट्यूब फॅमिली, सोशल मीडिया फॅमिलीवरती हे टाकू, त्यांनाही हे मस्तपैकी हे क्षण अनुभवू दे. आता हे सर्व पुरस्कार ना कलाक्षेत्रातील लोकांना होते. आता या कार्यक्रमाला यायचं मूळ कारण म्हणजे शाहीर vitthal uamap यांचं मी जांभूळ आख्यान हे नाटक तीन वेळा पाहिलं आणि मी त्यांच्या प्रेमात होती आणि त्यांचीही त्या वयातली एनर्जी जे काही ते स्टेजवरती सा साकारायचे त्याला काही मोलच नव्हतं.
हृदयात नव्हे, मराठी माणसाच्या काळजात अजरामर बनली आहेत. कारण या चांदण्यांना गझल रसिकांच्या आयुष्यात चमचमतं ठेवण्याचं कौशल्य, स्वर, आत्मभान गझलनवाज भीमराव पांचाळे यांच्याकडे आहे. तुमच्या काफिया मनोवृत्तीने गझल रुजवली. हा गीत काव्य प्रकार मराठी माणसाला आपलासा करण्यात भीमरावांचं आयुष्य सत्करणी लागलं आहे. आणि सर्व मान्यवरांचा हात या जीवनगौरव पुरस्कारात.
मला आठवतं आजीची कुठल्या गाण्याच्या फरमाईशी करायची आणि मैफिलीला यायची. नाही सांगत, पण एक सांगेन, एक सांगेन, तू चोर पावलांनी येऊ नकोस आता. इतका आ, हा घोट घेत आहे, हा घोट घेत आहे, हा घास घेत आहे, हा घोट घेत आहे, हा घास घेत आहे. तुमच्यामुळेच बाबा मी श्वास घेत आहे, तुमच्यामुळेच बाबा मी श्वास घेत आहे, मी श्वास घेत आहे, मी श्वास घेत. आणि हा प्रत्येकाचा अनुभव. हजार वादे केले, हजार वादे अन पक्षपात केला, माझ्याच माणसाने माझाच घात केला. केली शिकार माझी, केली शिकार माझी, केली शिकार माझी, माझ्या माझ्याच माझ्या माझ्याच माझ्याच सद्गुणाने केली शिकार माझी, माझ्याच सद्गुणाने. काटे कुठेच नव्हते, नव्हते काटे, कुठेच नव्हते काटे, कुठेच नव्हते काटे, कुठेच नव्हते. केला दगा, केला केला दगा फुलाने, केली शिकार माझी, माझ्याच माझ्याच सद्गुण सद्गुणाने केली शिकार माझी, माझ्याच माझ्याच सद्गुणाने. शुक्रिया.
क्या बात.
आता आपले सांस्कृतिक मंत्री हे सुद्धा कलाप्रेमी असल्यामुळे त्यांची स्पीच ही स्पीच वाटलीच नाही. मस्त मजा आली कार्यक्रमाला.
माझी मैना, माझी मैना गावाकडे राहिली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची भती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची भती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या
जीवाची होती या कायली.
ओह माझी
मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या
कायली. माझी मैना गावाकडे राहिली,
माझ्या जीवाची होती या कायली.
ओती बांधा रंगवाळा कोर चंद्राची, ओती बांधा रंगवाळा कोर चंद्राची, उदात्त गुणाची मोठ्या मनाची अन.
आणि या कार्यक्रमाची सांगता झाली ती आपली लोककला लावणीने. कॉलेजला असताना एकांकिका स्पर्धेची आम्ही जेव्हा प्रॅक्टिस करायचो तेव्हा ह्यांच्या गझल आम्ही वॉकमॅनवरती एक हेडफोनची वायर अडकवून आणि एक दुसऱ्याच्या कानात असं ऐकून त्यांचे करुण रस म्हणजे ऐकून ऐकून त्यांच्या आम्ही गझलांच्या प्रेमात पडलो. ते कसे आहेत, काय आहेत, त्यावेळेला एवढं काहीच सोशल मीडिया नव्हती, पण ते कुठेतरी आठवणीतून ते गेले होते आणि त्यांना त्यावेळेला मला भेटायची फार इच्छा होती आणि अच अचानक ती संधी मिळाली. मी खूप खुश आहे त्या गोष्टीसाठी. आणि हे सर्व शक्य झालं नंदेश दादा आणि वहिनींमुळे. त्यांच्यामुळे हा मला कार्यक्रम पाहायला मिळाला आणि माझी संध्याकाळ फार सुंदर गेली. आणि एवढं सगळं करून आम्ही लेट नाईट टिळक ब्रिजच्या इकडचा सँडविच खायला गेलो. उदयच्या आणि माझ्या तिथे खूप आठवणी आहेत. मिड नाईट भूक लागली की आम्ही तिथेच जायचो आणि हे त्या दोघांचंसुद्धा फेवरेट प्लेस होतं. तिथे बसून आम्ही पूर्णपणे कार्यक्रमाच्या गप्पा मारल्या आणि थंड अशा वातावरणात पुन्हा आम्ही मस्त गंगा जमुना चॉकलेट मिल्कशेक आणि स्ट्रॉबेरी मिल्कशेक याचा मस्तपैकी आस्वाद घेतला, म्हणजेच मजा मारली आम्ही. सॉरी सॉरी मजा केली आणि ही इव्हनिंग अशी मस्त अशी स्पेंड केली. आणि हे मी शूट केलं होतं तर म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावं. आणि हा व्हिडिओ थोडा मोठा होईल पण या मेमरीज कायम राहतील माझ्याजवळ. आणि घरी आल्या आल्या रात्री दोन वाजता आम्ही हे अनबॉक्सिंग केलं आणि हे सुंदर असं स्मृतिचिन्ह कायम स्मृतीत राहील. खरोखर फारच सुंदर आहे. चलो तर बाय, पुन्हा भेटू नव्याने. Bye bye.